पाच पंखांनी स्वप्न उडवणार! मग्गी एक छोटे गाव होतं. गावाच्या सीमेवर एका सुंदर बागेत पाच रंगीबेरंगी फुलं फुलत होती. या बागेत असलेली झाडं, वेली आणि फुलं आजही एका जादूच्या गोष्टीसारखी दिसत होती. त्याच बागेत पाच सुंदर केशरी, पिवळी, लाल, निळी आणि पांढरी रंगाची फुलपाखरे नाचत होती. ती फुलपाखरे फुलांचा रस घेत असताना एकमेकांच्या कळेत घुंडी घालत होती. त्यांचा एकसाथ नृत्य आणि स्वप्न फुलवत असलेला परिपूर्ण प्रवास सुरू होता. मग्गीच्या गावात एका वयस्क व्यक्तीने एका गोष्टीचं महत्त्व सांगितलं होतं. त्या व्यक्तीने सांगितलं की जर पाच पंख एकाच वेळी उडाले तर त्या जगाची सर्व स्वप्न उडवू शकतात. हे सांगितलं जातं की या पंखाच्या प्रवासामुळे आपल्या जीवनातील प्रत्येक चांगली गोष्ट सुधारणार आहे. पहिले पंख, प्रेमाच्या दिशेने! पाच पंखांची पहिली गोष्ट होती प्रेम. पहिला पंख उडायला सुरुवात करत असताना त्याच्याबरोबर असलेल्या दुसऱ्या पंखाने त्याला मार्ग दाखवला. प्रेमाची चळवळ सर्वत्र जाऊ दे, तो पंख म्हणाला. पहिला पंख, जो केशरी रंगाचा होता, प्रेमाची पवित्रता आणि विश्वास याचा संदेश घेऊन उडाला. त्याने गावातील प्रत्येक घरात एक जनालाही सादर केला. आपण एकमेकांना समजून घेत प्रेम आणि दयाळूने एकत्र राहू. त्याच्या उड्डाणामुळे लोकांमध्ये एक नवा विश्वास आणि प्रेम पसरला. दुसरे पंख, साहसाची झेप! दुसरा पंख, जो लाल रंगाचा होता, त्याने आपली उंची घेतली. तो पंख इतरांपेक्षा अधिक साहसी होता. त्याच्या पुढील उड्डाणामुळे प्रत्येक व्यक्तीला नवा साहसाचा अनुभव मिळाला. जो उंचावर जाण्याचा विचार करतो त्यांनाच सत्यापर्यंत पोहोचता येईल, असं त्याने सांगितलं. प्रत्येकाच्या आयुष्यात ते साहसाने वावरू लागले. छोट्या आणि मोठ्या धाडसाच्या गोष्टी करण्यासाठी प्रत्येकाला प्रेरणा मिळाली. या पंखाने त्यांना अंधारातून बाहेर येण्याची आणि नवीन गोष्टी समजून घेत पुढे जाण्याची प्रेरणा दिली.
तिसरे पंख, शांततेचा संदेश. तिसरा पंख निळ्या रंगाचा होता. तो अगदी शांत आणि स्थिर होता. तिसऱ्या पंखाने गोष्टी शांततेने आणि समजून सांगत पुढे नेल्या. जगात शांती ठेवण्यासाठी मनाची शांतता आवश्यक आहे, असं तो म्हणाला. त्याने गावातील प्रत्येक व्यक्तीला त्याच्या जीवनातील धैर्य आणि विचारांवर शांतपणे चिंतन करण्याचा मार्ग दाखवला. त्याच्या उड्डाणाने सर्वांच्या हृदयात शांतता, समज आणि स्थिरता येऊन सर्वांच्या जीवनात एक गोडी आणली. चौथे पंख, आशेचे किरण. चौथा पंख पिवळ्या रंगाचा होता. त्याने आशेच्या उंच आकाशातील कधीही न थांबणाऱ्या सारखं झेप घेतली. आशा आणि विश्वास हेच जीवनातील सुंदरतेचे मुख्य कारण आहे, तो पंख म्हणाला. तो पंख प्रत्येकाला सांगत होता की जीवनात कितीही संकटे आली, त्यात आशा आणि विश्वास ठेवून पुढे चालू राहा. चौथ्या पंखाच्या उड्डाणाने प्रत्येकाच्या मनात नवा उत्साह आणि आशेचा किरण दाखवला. त्या पंखाने सांगितलं की आशा ही एक अशी शक्ती आहे जी प्रत्येक अंधाऱ्या वळणावर प्रकाश देऊ शकते. पाचवे पंख, स्वप्नातील गूढता. पाचवा पंख, जो पांढऱ्या रंगाचा होता, त्याने स्वप्नाच्या गूढता आणि उंचाईला व्यक्त करत आपल्या पंखाचे आगमन केलं. आयुष्यात आपल्याला काही गूढ गोष्टी कळत नाहीत, पण त्या गूढतेतूनच जीवनाचे खरे सौंदर्य उघडकीस होतं, असं तो म्हणाला. पाचव्या पंखाने सांगितलं की स्वप्न आपल्याला अधिक चांगल्या गोष्टींमध्ये घेऊन जातात आणि त्यात आपल्याला आपलं भविष्य दिसतं. त्याच्या उड्डाणामुळे प्रत्येक व्यक्तीला त्याचं धैर्य समजून घ्यायला आणि त्या धैर्याच्या दिशेने काम करण्याची प्रेरणा मिळाली. सर्व पंखांची एकत्रित गोष्ट. पाच पंखांचं उड्डाण एकत्रित होऊन गावाचे मनोबल सुधारलं. प्रत्येकाने आपापल्या जीवनात प्रेम, साहस, शांतता, आशा आणि गूढतेची गोष्ट अवलंबली. त्याचवेळी त्या पंखाच्या प्रवासाने प्रत्येकाला आपले स्वप्न आणि धैर्य तपासण्याची, त्यावर काम करण्याची आणि एकाच वेळी इतरांच्या जीवनात प्रकाश आणण्याची प्रेरणा दिली. गावातील प्रत्येक घरात त्या पाच रंगाच्या फुलपाखरांची गोष्ट सांगितली जात होती. प्रत्येकाने त्या फुलपाखरांमध्ये स्वप्न उडवण्याची ताकद शोधली आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळवलं. पाच पंखांमधील स्वप्न उडवून त्या गावात एक नवीन उंची गाठली गेली. गावात एका वृद्ध व्यक्तीने एक गोष्ट सांगितली होती, तुम्ही तुमचं स्वप्न उडवू शकता, त्यासाठी तुमचं मन उंच ठेवायला पाहिजे. त्या व्यक्तीचा संदेश त्या पंखाच्या उड्डाणामुळे सत्य केलं. पाच पंखांनी स्वप्न उडवण्याची प्रेरणा दिली.
जीवनाच्या प्रत्येक वळणावर ते सर्वजण एकमेकांना मार्गदर्शन करत होते.